सो हाय, हॅलो, नमस्कार, welcome to my channel. So thumbnail आणि हा शॉर्ट इंट्रो बघून तुम्हाला कळलंच असेल की मी कुठे जात आहे. सो माझी तयारी झालेली आहे आणि गाडी आलेली आहे. पाऊस पण छान थांबलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ज्यांना कळलं नसेल त्यांना कळेल की आम्ही नक्की कुठं जातो आहे. सो आज मी तुम्हाला घेऊन चालली आहे एका खास ठिकाणी. असं एक ठिकाण जे प्रत्येकाने आयुष्यात किमान एकदा तरी पाहायलाच हवं. पुढच्या वेळेस मी इथे कधी येईन माहीत नाही, म्हणून सगळं कॅप्चर करून ठेवत आहे. इथले रस्ते इतके छान आहेत ना, खरंच असं वाटते नेहमी नेहमी ट्रॅव्हल करत राहावं. रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडं, छोटी छोटी गावं आणि हिरवाई खूपच सुंदर. जर तुम्ही पावसाळ्यात आलात तर हिरवाई डबल होते आणि हिवाळ्यात येऊन तर थंडगार हवा, एकदम परफेक्ट एक्सपिरियन्स. तर तुम्ही इकडे नक्की या एकदा तरी. रस्त्यात छोटे छोटे घाट आहेत. ड्रायव्हिंग करणाऱ्यांसाठी एकदम मज्जा येते, पण सावधगिरीही तितकीच. आणि रत्नागिरीपासून इथे यायला फक्त आणि फक्त 30-40 मिनिट लागतात. जाता जाता कुठे कुठे पाऊस मिळतो तर कुठे कुठे एकदम छान क्लायमेट असतं. आता जिथे पोहोचतो तिथे पाऊस आहे की नाही कुणास ठाऊक. बघा, म्हटलं आणि पावसाने हजेरी लावलीच लावली. साईडनी जो व्ह्यू दिसतोय ना, मस्त असा पांढरा पांढरा, तोच आहे मस्त असा खडखडणारा समुद्र, जिथे आपल्याला पोहोचायचा आहे. सो फायनली आपण पोहोचत आलो आहे गणपतीपुळेला. माझं सगळ्यात आवडतं ठिकाण, मला नेहमीच आवडते हे ठिकाण, इथे जायला. सो बघा, तुम्ही पण रस्ता बघू शकता पावसाने कसा झाला आहे, तरी पण खूप छान आहे. आणि ही समोरची गाडी नंतर अशी स्लो चालली की आम्हाला खूप लेट झालं जायसाठी. जा रे बाबा लवकर गाडी. सो फायनली गणपतीपुळेचा गेट आलेला आहे. खूप दिवसापासून वाट बघत होते मी या क्षणांची. शेवटी आपण पोहोचलो गणपतीपुळेला. सो इथं उतरल्याबरोबर एक खूप अशी छान एनर्जी येते. कितीही थकवा राहिला तरी तो नाहीसा होतो.
शेवटी गणपतीपुळेमध्ये पोहोचलो आणि आता मंदिराकडे चाललो या सुंदर रस्त्याने. पहा ना, इकडे नारळाच्या झाडा, तिकडे कोकणचं पारंपरिक वातावरण आणि पुढून येतोय समुद्राच्या वाऱ्यांचा गारवा. एकदम माइंड फ्रेश करणारं क्लायमेट. इथलं सगळं वातावरण ना खूप शांत आहे. फक्त पक्ष्यांचा आवाज, लोकांच्या गप्पा आणि दुरून समुद्राच्या लाटांचा खळखळाट असा आवाज ऐकू येतोय. थोडं पुढेच मंदिर आहे. तुम्हाला दाखवते त्या अप्रतिम ठिकाणाचं सौंदर्य. चला माझ्यासोबत. इथे आम्ही चपला काढून ठेवलेल्या आहेत. थोडं समोर गेलं की मस्त दुकानच दुकानं आहे, जिथे तुम्ही प्रसाद वगैरे सगळं आणि सगळं सगळं घेऊ शकता. इथं आलं की फक्त मंदिरच नाही तर कोकणचा अस्सल अनुभवही मिळतो. छोट्या छोट्या गल्ल्या, स्टॉल्स, प्रसाद, खूपच ॲटमॉस्फिअर आहे हे. आणि मंदिरात जाताना एक शांतता जाणवते जी इतर कुठेही मिळणार नाही. खरंच हा अनुभव आयुष्यभर लक्षात राहणार आहे. इथे सगळे दुकानात रेट एकच असतात. या मंदिराची हिस्ट्री तर मला माहिती नाही, पण 400 वर्षापूर्वीचा आहे हे मंदिर. आणि खास म्हणजे मंदिर हे अगदी समुद्राच्या जवळ आहे. च्या निसर्गरम्य किनाऱ्यावर वसलेले हे प्राचीन गणपतीपुळेचं मंदिर समुद्राच्या लाटांसोबत गणरायांचं दर्शन देणारं एक अद्भुत ठिकाण आहे. आणि इथला जो टेक्चर आहे ना, तिथे फोटो तर इतकं छान छान निघतात ना खरंच. आणि मन तर इतकं शांत होतं.
तुम्ही कधी अशा ठिकाणी भेट दिली आहेत का? आणि तुम्ही कधी गणपतीपुळेला आला आहेत का? जर आला असेल तर कमेंट्समध्ये मला नक्की सांगा आणि नसेल आला तर परत तुम्ही एकदा तरी भेट द्या. इथलं खास वैशिष्ट्य म्हणजे मूर्ती समुद्राकडे तोंड करून आहे, जे भारतात फारच दुर्मिळ आहे. किनारा आहे आणि त्याचा पार्ट 2 मी लवकरच घेऊन येणार आहे की मन पुन्हा पुन्हा येण्याचं स्वप्न बघत असते. तुम्ही कधी गणपतीपुळे मंदिराला भेट दिली आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशा सुंदर ठिकाणांसाठी माझे व्हिडिओ असेच बघत राहा आणि खूप खूप प्रेम द्या. आणि पार्ट 2 miss करू नका, कारण तो गणपतीपुळ्यातला सर्वात सुंदर भाग आहे. सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.